अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार हे लोकसंख्येने मोठे गाव असून येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र मागील काही दिवसांपासून नियमित सुरू नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. उपकेंद्र बंद असल्यामुळे ताप, सर्दी, खोकला, अंगदुखी यासारख्या सामान्य आजारांसाठीही नागरिकांना खाजगी दवाखान्यांचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळे उपचार खर्च वाढून सर्वसामान्य नागरिकांवर आर्थिक बोजा पडत आहे. विशेषतः गर्भवती महिला, लहान मुले आणि वृद्ध नागरिकांसाठीही ही परिस्थिती अधिक गंभीर ठरत आहे. अनेक वेळा रुग्ण उपकेंद्रात पोहोचतात, मात्र ते बंद असल्याने निराश होऊन परत जात असल्याचे चित्र आहे. ग्रामस्थांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप केला आहे. दरम्यान अकोला न्यूज नेटवर्कचे सीएचओ यांच्याशी संपर्क साधला असता चोहोट्टा येथील आरोग्य उपकेंद्र वेळेवर सुरू असल्याचा दावा करण्यात आला आहे. मात्र प्रत्यक्ष परिस्थिती वेगळी असल्याचा ग्रामस्थांचा आरोप कायम आहे.
मैं कम्युनिटी हेल्थ ऑफिसर उपकेंद्र चोहोट्टा बाजार इधर से बोल रही हूँ. हमारा उपकेंद्र का ओपीडी टाइमिंग सुबह साढ़े आठ से साढ़े बारह तक है. ये टाइम में हम ओपीडी बाहर के पेशेंट को देखते हैं. जो भी बाहर अगर प्राइवेट में जा रहे हैं पेशेंट, वो लोग हमारे यहाँ यहाँ पे सुविधा ले सकते हैं. यहाँ उन्हीं के लिए दवाखाना है. और हमारे बाकी दिनों में भी हमारे हर जगह पाँच छः गाँव हैं, छः गाँव में लसीकरण रहते हैं और ईंट भट्टे के भी लसीकरण रहते हैं. हमें वहाँ भी जाना होता है. हम लोग वहाँ पे भी फील्ड विजिट और वहाँ के लसीकरण पूरा करते हैं.
दरम्यान कावसा आरोग्य अधिकारी डॉक्टर अंकिता पाटकर यांनी यासंदर्भात चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात येईल असे स्पष्ट केले आहे. तसेच नागरिकांना प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातील सेवा द्याव्यात आणि काही अडचण असल्यास कावसा प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा असे आवाहनही त्यांनी केले आहे. आता प्रशासन नेमकी कोणती पावले उचलते याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे.
न्यूजमध्ये आलेले चोहोट्टा बाजार हे उपकेंद्र माझ्या अंतर्गत आहे व ते उपकेंद्र बंद आढ आढळलेले आहे. त्याकरता मी तेथील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई करीन व यापुढे जर उपकेंद्र बंद आढळले तर आपण पी एच सी कावसा येथे येऊन तक्रार करू शकता व यापुढे उपकेंद्र बंद राहणार नाही याची दक्षता मी घेते. तसेच मी नागरिकांना आवाहन करते की उपकेंद्र बरेचदा मी पेशंट आमच्याकडे येतात आणि आम्हाला सांगतात की उपकेंद्रात हे औषध अवेलेबल नाही, ते नाही, परंतु आपण उपकेंद्रामध्ये जावे, तिथे असलेल्या औषध उपचारांचे आपण लाभ घ्यावे व जे काही गोष्टी तिथे नसतील तर ते आपण पी एच सी कावसा येथे येऊन घेऊ शकता. त्यामुळे मी नागरिकांना तेथील लाभ घेण्याचे आवाहन करते.